नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आलेली आहे. ही महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी ज्या लाडक्या बहिणींची ई kyc चुकलेली होती अशा लाडक्या बहिणींसाठी आता राज्य सरकारने नव्याने संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर एक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस लाडक्या बहिणींनी kyc करण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी ही तारीख दिलेली होती, परंतु आता ही तारीख संपल्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये अत्यंत भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. असंच लाडक्या बहिणींचा विचार करता सरकारने त्यांच्यासाठी विचार केलेला आहे. आता त्यांच्यासाठी नवीन संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ती म्हणजे आता ज्या लाडक्या बहिणीची kyc चुकलेली होती व जिथे हो आहे तिथे नाही झालेले होते आणि जिथे नाही आहे तिथे हो झालेले होते, अशा लाडक्या बहिणींनी आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही वेबसाईट चालू झालेली आहे, तर इथे जावे आणि आपली ई kyc ही व्यवस्थितरित्या पूर्ण करावी. तुम्ही या व्हिडिओत बघू शकतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही वेबसाईट चालू झालेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा.